नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्यरंकारजी. आता तुम्ही म्हणाल इतक्या दिवस झालं माताजी व्हिडिओ टाकले नव्हते, कसं काय? का तर बऱ्याच कमेंट आल्या होत्या. शेतकरी जोडीवर सुद्धा दासीला कमेंट आल्या की तुम्ही सत्संगचे व्हिडिओ टाकत जावा. दासीला माफी असू द्यावी, पण व्हिडिओ न टाकण्याचं एकमेव कारण म्हणजे हा माईक. दासीचा माईक खराब झाला होता. तो ऑर्डर केला मागच आला पण तो खराब आला. मग तो वापस करून परत दुसरा यायला वेळ लागला. आत्ताच 10-15 मिनिटापूर्वी माईक आलाय. दासी लगेच आवरून व्हिडिओ करायला बसली. दासीला खरंच सगळ्यांनी उदारांतकरणानं क्षमा असावी. इथून पुढं रेग्युलर व्हिडिओ टाकत जाईल. आता 4 दिवसाचे सद्गुरूंच्या विचाराचे तर व्हिडिओ टाकणारच टाकणार, तिथून 2 दिवसाचे राजपिताजींच्या विचाराचे सुद्धा व्हिडिओ टाकणार आणि तिथून पुढं रेग्युलर व्हिडिओ चालू राहतील आपले. दासीला माफ करा. बघा, 78वा इंटरनॅशनल निरंकारी संत समागम समालखा जे बोडवाल मांजरी या ठिकाणी भरला. दासीनं ऐकलं, दासी गेली नव्हती, पण भरपूर अशी संगत पोचली होती, भरपूर. आणि नियोजन सुद्धा सगळं व्यवस्थित होतं, म्हणजे कुठंच काही कमी नव्हती. नाहीतर जिथं सद्गुरू असतात तिथं कशाचीच उणीव नसते, नाही का? पण सद्गुरूंनी पहिल्या दिवशीच्या प्रवचनामध्ये सांगितलं की संत आपल्याला वारंवार सांगून गेले, सगळ्या संतांनी सांगितलं हो की एक देव आहे खरा, बाकी माया आटीला पसारा, शरण जावे संत जना, सत्य मानावे निर्गुणा. आणि सद्गुरू सुद्धा आम्हाला तेच सांगतोय, वेगळं काही सांगण्याचा प्रयत्न बिलकुल नाही. आत्ममंथन हा विषय सद्गुरूंनी का निवडला असेल? आता मला किती दिवस झालं ब्रह्मज्ञान घेऊन, जशी स्वतःच सांगते, मला किती दिवस झालं ब्रह्मज्ञान घेऊन? मी 2011 साली ब्रह्मज्ञान घेतलं. मला 24 वर्ष, 14 वर्ष झालं, सॉरी 14 वर्ष झालं ब्रह्मज्ञान घेऊन. मग माझ्यामध्ये काय बदल? मंथन मला करायचे, माझं आत्ममंथन मला करायचे. माझ्याकडून काय गोष्टी चुकीच्या घडतायत, माझं कर्म सुंदर आहे का? म्हणजे ब्रह्मज्ञानानंतर जी अवस्था पाहिजे ती अवस्था माझी झाली आहे का? हे मी माझं बघायचं सोडून दुसऱ्याचं बघते, नाही का? प्रत्येकाची अवस्था कदाचित ती नसेल का, तर ज्यांना खरंच ब्रह्मज्ञान समजलं, ज्यांची अवस्था आहे ब्रह्मज्ञानी संतांची, त्यांची अवस्था ती नाही. पण ज्यांना खरंच अर्धवट ज्ञान आहे किंवा ज्ञान जरी पूर्ण समजलं असेल तर त्या ब्रह्मज्ञानावर विश्वास कमी असेल, त्या लोकांची मात्र अवस्था ती होते. का तर मी स्वतःचं परीक्षण कधी करतच नाही, मी फक्त दुसऱ्याचं परीक्षण करण्यामध्येच एवढी धुंद झाले, एवढी धुंद झाले की मला माझ्याकडे द्यायला सुद्धा वेळ नाही, मला माझं परीक्षण करायला किंवा आत्ममंथन करण्यासाठी सुद्धा वेळ नाही. का तर प्रत्येकाला स्वतःच्या गोष्टी बरोबर वाटत असतात. मी जे करतोय ना ते चांगलं आहे. सद्गुरूंनी सुद्धा विचारामध्ये सांगितलं की मी जे बोलतोय ते योग्य आहे, पण चुकतंय दुसऱ्यांचं. म्हणजे माझी चूक मी मान्य करायला तयारच नाही. बरं ठीक आहे, करायला तयार नाही म्हणजे मला वाटतच नाही माझी चूक आहे काही म्हणून, का तर मी आत्ममंथन कधी करतच नाही. मग गरज आहे मला ते करण्याची.
का तर ज्यावेळेस आपल्याकडून काही गोष्टी होतात ते चुकल्यात का बरोबर आहेत हे दुसऱ्याला कळतं, पण मला कळत नाही. का? का तर मी त्या गोष्टीवर कधी विचार केलाच नाही. माझं मन फक्त ह्याच्या त्याच्या चुका शोधण्यामध्येच भरकटून गेलं. मी माझ्या चुका कधी शोधणार? आणि त्यासाठीच सद्गुरूंना आत्ममंथन हा विषय दिलेला आहे. सद्गुरू माताजी म्हणतायत की आत्ममंथन ब्रह्मज्ञानीसाठी गरजेचं नाही. सद्गुरू काय म्हणतायत की जे ब्रह्मज्ञानी आहेत का, ज्यांना ब्रह्मज्ञान मिळालं आणि त्यानुसार त्यांचं आचरण झालं त्यांच्यासाठी गरजेचं नाही, पण ज्यांना मिळूनही कळालं नाही त्यांच्यासाठी गरजेचं आहे. त्यातली दासी पण एक आहे. मग आता मला काय करायचंय? मग या 78व्या समागममध्ये सद्गुरूनं मला काय सांगितलं, काय शिकवण्याचा प्रयत्न केला? सद्गुरू सांगतायत की आहे ना जीवन, श्वासाची दोरी कधी तुटेल सांगता येत नाही, पण जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत मला ह्या एकाची प्राप्ती करून घ्यायची, म्हणजे हे ब्रह्मज्ञान घ्यायचंय. हे ब्रह्मज्ञान घेतल्यानंतर मला कळेल की मी आलो कुठून, मला जायचंय कुठं, मला करायचंय काय, मी जन्माला का आलो. आणि जर माणसाला हेच कळत नसेल तर मात्र माणसाकडून मग ती भरकटणारी अवस्था असते. माताजींनी उदाहरणामध्ये समजावून सांगितलं आपल्याला की हरणाची अवस्था, कस्तुरी त्याच्या नाभीमध्ये आहे, पण तो त्या कस्तुरीच्या शोधामध्ये एवढा धावतोय एवढा धावतोय की त्याचं धावणं संपतच नाही. म्हणून तर संत म्हणतात की तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. मग ही चुकलेली जागा दाखवण्याचं काम सद्गुरू करतायत ह्या ब्रह्मज्ञानाच्या माध्यमातून. आणि ब्रह्मज्ञान जेव्हा आपल्याला दिलं ना तेव्हा आपली अवस्था संतांसारखी झाली पाहिजे. झाली पाहिजे म्हणजे ती होते, आपली होत नाही. याला कारण कुठेतरी मला ब्रह्मज्ञान समजलं नाही किंवा कुठेतरी माझा विश्वास कमी पडतोय. सद्गुरूंना 4 दिवस प्रवचनामध्ये काही वेगळं सांगितलं का हो? फक्त मला कर्म कसं सुंदर बनवायचंय, मला ह्या एकाशी कसं जोडून राहायचंय, ह्याच्या नामस्मरणामध्ये कसं दंग राहायचंय, हेच शिकवण्याचा प्रयत्न मला सद्गुरूंनी केला. आणि वेगळं काही खोलमध्ये जाऊन जर आपल्याला काही शिकवलं असेल तर ते राजपिताजींनी. ते मात्र अवघड आहे. सद्गुरू जे सांगतात ते खूप सोपं आहे, पण राजपिताजी सांगतायत ना ते खूप अवघड आहे. दासी तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करेल 2 दिवसाचे राजपिताजींचे सुद्धा विचार की राजपिताजींनी आपल्याला काय सांगितलं. राजपिता जेव्हा बोलतात ना त्यावेळेस वाटतं खरंच आपण ह्या गुरुशिखांच्या यादीत बसतो की नाही. असो, राजपिताजींचे विचार दासी एका सेपरेट व्हिडिओमध्ये नक्कीच टाकेल. पण सद्गुरूंनी आपल्याला पहिल्या दिवशीच्या प्रवचनामध्ये काय सांगितलंय हा विषय सध्या चालू आहे. ती कुठंतरी त्या हरणासारखी माझी अवस्था आहे ब्रह्मज्ञानाच्या अगोदरची, की या देवाच्या शोधामध्ये मी नुसतं भरकटत जातोय, भरकटत जातोय, भरकटत जातोय, माझं धावणं संपतच नाही. माझा जीव गेला तरी माझं धावणं संपत नाही आणि मला देवही मिळत नाही. आणि ज्या कारणास्तव ह्या इथं जन्माला आला, श्रीकृष्ण भगवान सांगतायत की सर्व जन्म शेवटी मनुष्य जन्म पावे पाटी, यापरी उत्तम कीर्ती तू रचलीच नाही. मी रचली नाही म्हणतायत, मी इथं तू म्हणते.
मग सद्गुरू मला काय सांगण्याचा प्रयत्न करतायत की ब्रह्मज्ञानानंतर माझी भटकंती संपवली आहे, मग माझी संपली आहे का? हे आत्ममंथन करण्याची गरज मला आहे. आणि हे तर मला आत्ममंथन स्वतःचं करायचंय, दुसऱ्याचं नाही. का तर मला दुसऱ्यांच्या चुका पटकन दिसतात हो, फक्त माझ्या चुका मला दिसत नाहीत. आणि माझ्या चुका मला दाखवून देण्यासाठीच सद्गुरूनं आत्ममंथन हा विषय निवडलेला आहे. मग आता गरज कशाची? स्वतःतल्या चुका शोधायच्या आणि त्या नुसत्या शोधायच्या नाही तर त्या कमी करायच्यात आणि चांगल्या सवयी मला लावून घ्यायच्यात ज्या मला सद्गुरूनं सांगितल्यात. आपण म्हणतो ना, त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव. सद्गुरूला सगळ्या उपाधी देतो आपण, त्याला आई वडील भाऊ बहीण सगळं काही म्हणतो आपण, पण त्याचं म्हणणं आपण ऐकतो का हो? आणि जर ते ऐकलं ना तर कुठंतरी हा जन्म सार्थकी ठरणार आहे. का तर नुसतं ब्रह्मज्ञान घेऊन आपली नौका किनाऱ्याला लागणार नाही हो. जोपर्यंत आपण सद्गुरूच्या वचनावर चालत नाही तोपर्यंत हा भवसागर पार होणार नाही. सद्गुरू सांगत नाहीत तुम्ही हे सगळं सोडा आणि सत्संगच करा. आपण प्रत्येकाने ऐकलं सद्गुरू काय म्हणतात. जे आले त्यांना पण मुबारक आहे, जे काही कारणास्तव येऊ शकले नाहीत, काही पारिवारिक जिम्मेदारी असतील त्याच्यामुळे येऊ शकलेत नाहीत, त्यांना पण मुबारक आहे समागम. समागम म्हणजे फक्त तिथं जाणं नाही हो, समागम म्हणजे तिथले विचार घेणे. आम्ही तिथं जाऊनही वेगळंच काहीतरी करत असू, समागम सुद्धा अटेंड करत नसू तर काय अर्थ आहे? आणि इथं बसूनही तितक्याच भावनेतून मनातून सद्गुरूचे विचार ऐकून ते आचरणामध्ये आणण्याचा आम्ही प्रयत्न करत असू तर त्याच्याशिवाय मोठा समागम असेल वाटतंय का? मिलन आहे हो, मिलन ह्या भगवंताशी, ह्या सद्गुरूशी. आणि म्हणतात ना, सद्गुरु देह का नाम नहीं है, सद्गुरु होता ज्ञान है, सद्गुरु को एक देह समझना भूल है अज्ञान है. याचा अर्थ दाशी असं म्हणत नाही की तुम्ही समागमला जाऊच नका, पण जे गेले नाहीत ना त्यांच्यासाठी सुद्धा सुवर्ण संधी आहे हो. समागमला गेलो नाही ना ठीक आहे, पण सद्गुरूंनी सांगितलेलं मी माझ्या आचरणात उतरवलं ना तर त्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. सद्गुरू पुढे जाऊन म्हणतायत की माझ्या मनामध्ये जर दुसऱ्याबद्दल राग असेल तो राग विनाकारण निघतो, काही कारण नसताना, दुसरा मला काही बोललेला नसताना सुद्धा तो राग बाहेर निघतो. पण माझ्या मनामध्ये जर दुसऱ्याबद्दल प्रेमच असेल तर ते प्रेमच बाहेर निघणार आहे. जसं की राजमाताजींनी सुद्धा एका उदाहरणामध्ये सांगितलं होतं की साखरेचं पोत आहे, त्याला कुठूनही वेच पाडलं किंवा कुठूनही फाडलं तरी त्यातून साखरच बाहेर पडणार आहे. अगदी तसंच माझ्यामध्ये जे आहे ना तेच बाहेर पडणार आहे. त्यामुळं मला माझ्या क्रोधावर नियंत्रण ठेवायचे. का तर बाबा गुरुबचन सिंहजी एके ठिकाणी म्हणाले होते की तुम्ही आतून मनातून किती छान आहेत, निर्मळ आहे, तुमचं मन किती चांगलं आहे हे करण्यासाठी लोकांना तुमच्याजवळ 2-4 दिवस राहावं लागेल, पण तुमची वाणी लगेच कळते हो तुम्ही कसे आहेत. मग त्यासाठी अगोदर मला माझी वाणी सुधारायची. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी सद्गुरू मला सांगतायत ना, गरज आहे फक्त मला ऐकण्याची हो, फक्त मला ऐकण्याची. पुढं जाऊन सद्गुरू म्हणतायत की झोपलेल्याला जागं करता येऊ शकतं, पण झोपेचं सोंग घेऊन पडणाराला कसं जागं करणार? तासन तास उठवलं तरी तो उठणार नाही, का तर तो झोपलेला नाहीच, तो नाटक करतोय. सांगायचंय काय सद्गुरूंना याच्यातून? अहो, सद्गुरूंनी किती सहज साध्या उदाहरणातून आपल्याला समजावून दिलं की आपण जर एखाद्याला सत्संगला नेलं आवर्जून, चला चला हो म्हणून, ठीक आहे, तो पण म्हणत असेल की चला किती दिवस झाले चला म्हणतोय म्हणून चला, आपलं मन राखण्यासाठी तो सत्संगला बळच येतोय, बसतोय सुद्धा तास दोन तास तिथं. मग वापस जाताना हो हो छान होतं, छान होता तुमचा सत्संग, मला आवडला, असं तसं सगळ्या गप्पा गोष्टी होतात. त्याला शेवटी जर विचारलं ना की तुम्हाला यातलं नेमकं काय आवडलं, तर तो नाही सांगू शकणार. का? का तर त्याचं लक्ष इथं नव्हतंच हो. त्याचं लक्ष तर सगळं परिवारामध्ये इकडं तिकडं बाहेरच होतं की मला आता पुढं काय करायचं हे. सत्संगमध्ये तो नव्हता, त्याचं लक्ष तिथं नव्हतं, म्हणून त्याला काही सांगता येणार नाही. बरं, माताजी म्हणतायत त्याचं तर सोडा, त्याला नवीन आणलंय, पहिल्यांदा आणलंय, त्याचं लक्ष नसेलही, पण माझं काय? मी इतक्या दिवस सत्संगला येऊन बसते, मला जर कोणी विचारलं आज सत्संगमधून काय घेतलं, मला सांगता येईल का? आज महात्म्यांनी विचारामधून काय सांगितलं मला लक्षात राहिलं का? काय काय सांगायचं सद्गुरूंनी मला? मग इथं मला काय आत्ममंथन करायचंय हो? की मी नुसतं सत्संगला जाऊनच बसते, तिथून काही शिकते का नाही? माझ्यामध्ये काही परिवर्तन होतं का नाही? दरवेळेस सत्संगला गेल्यानंतर माझ्यातला एखादा अवगुण तरी कमी होतो का नाही? का अजूनही माझ्यामध्ये ते अवगुणाचं भांडार तसंच आहे? कुठंतरी आत्ममंथन हे करायचंय मला. असं पुढे जाऊन सद्गुरू माताजी सांगतायत की एका ग्लासभर पाण्यामध्ये आपण काहीतरी टाकून ते चमच्यानं ढवळलं ना, त्याचं मंथन केलं ना, तो चमचा बाहेर काढल्यानंतर सुद्धा थोड्या वेळ ते पाणी तसंच हलतं, पण ज्यावेळेस थोड्या वेळ ते बाजूला ठेवलं जातं त्यावेळेस ते स्थिर होतं. का तर त्याचं मंथन झालेलं असतं. मग कुठंतरी माझी सुद्धा अवस्था तशीच होणार आहे. मंथन करताना, आत्ममंथन करताना बरेचसे विचार येणार आहेत डोक्यामध्ये, हे असं ते तसं, प्रश्न निर्माण होणार आहेत. पण ह्या प्रश्नाची अचूक उत्तरं जर मला सापडली ना तर कुठंतरी माझं मन स्थिर होणार आहे, ह्या मनाची भटकंती संपणार आहे, माझं मन स्वच्छ होणार आहे, माझे विचार स्वच्छ होणार आहेत. आणि हे मन, हे विचार स्वच्छ करण्याचा रस्ता म्हणजेच भक्ती आहे हो. मग आम्ही भक्ती करतोय, माझं मन, माझे विचार स्वच्छ झालेत का, ह्याचं मला आत्ममंथन करायचं. ज्या ज्या गोष्टीचं आत्ममंथन करायला मला सद्गुरूनं सांगितलं ना, ते एवढं अवघड नाही हो. तर सद्गुरू अवघड गोष्टी सांगत नसतो, पण ते कुठंतरी मला नको वाटते, का तर ते मला पटत नाही, का तर माझ्यातले दोष काढणं मला आवडत नाही.
दुसऱ्यातले दोष काढायला मला आवडतं, पण स्वतःतले दोष काढायला मला आवडत नाही. जरी ते निघाले तरी ते मला दुसऱ्यांसमोर मांडायला आवडत नाही. कोण स्वतःतले दोष दुसऱ्यासमोर मांडेल का? नाही मांडत. का? कुठंतरी अजूनही अहंकार आहे. आणि म्हणून माताजी सांगतायत की अहंकार आणि निरंकार ठीक आहे, निराकार सगळीकडे आहे, पण तरीसुद्धा जिथं अहंकार आहे तिथं निराकार वास करू शकत नाही. मग त्यासाठी मला अगोदर माझ्यातला अहंकार घालवावा लागेल. म्हणून तर संत सांगतात की अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी या विष्णुदासा भाविकासी. मग माझ्यातला अहंकार गेलाय का याचं मला आत्ममंथन करायचंय. पुढे जाऊन माताजी म्हणतायत की चतुर चालाकी करून भक्ती होणार नाही. बऱ्याचदा आपल्याकडून जर काही चुकीच्या गोष्टी घडल्या असतील तर आपण भगवंतावर ढकलतो की निराकारानं सगळं करवून घेतलंय. पण भगवंताला भोळा भाव आवडतो, चतुर चालाकी नाही. ज्यावेळेस आपल्यालाही ब्रह्मज्ञान मिळतं ना, तेव्हा ह्या ब्रह्मज्ञानावर म्हणजे ह्या ईश्वरावर आणि ह्या सद्गुरूवर विश्वास असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि ज्यावेळेस ह्या निराकारावर आणि सद्गुरूवर विश्वास असेल ना, त्यावेळेस आत्ममंथन करण्याची गरजसुद्धा पडणार नाही. का तर त्यावेळेस आपण संत बनलेले असू आणि ती अवस्था माझ्या सद्गुरूला अपेक्षित आहे. सद्गुरू माताजी शेवटी म्हणतायत की आत्ममंथन करण्यासाठी एकटं कुठंतरी निवांत जागी बसावं असंही काही नाही, किंवा जास्त गर्दीत जाऊन बसावं असंही काही नाही. जसं आपल्याला वेळ मिळेल तसं आपण आत्ममंथन करू शकतो. का तर आत्ममंथन म्हणजे काय, कुठं परीक्षा द्यायची नाही, ही तर स्वतःची परीक्षा घ्यायची आहे. असो, दासीकडून बऱ्याच चुका झाल्या असतील तरी दासीला उदारांतकरणाने क्षमा असावी. दासीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या इतर सत्संगी बांधवांपर्यंत पोहोचवायला विसरत जाऊ नका. कमेंटमध्ये काय आवडलं काय नाही हेही सांगायला विसरू नका. लाईक करत जा, हाईप करत जा. सद्गुरूंना आपल्याला जे काही सांगितलं पहिल्या दिवशी ते आमच्या आचरणात उतरावं म्हणून सद्गुरूकडे सगळेजण मिळून आशीर्वाद मागूयात. प्रेमाने बोला धन्यरंकार.